आझाद मैदानावर ख्रिस्ती समाजाचा भव्य आक्रोश मोर्चा, विविध मागण्यांसाठी एल्गार. सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मुंबईतील आझाद मैदानावर राज्यव्यापी आक्रोश मोर्चा, धरणे आंदोलन आणि धडक मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. ख्रिस्ती समाजाच्या विविध मागण्यांसाठी हजारोंच्या संख्येने आंदोलक या मोर्चात सहभागी झाले. राज्यभरातून आलेल्या ख्रिस्ती बांधवांनी आझाद मैदानावर गर्दी केली होती. हातात फलक आणि घोषणा देत आंदोलकांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. समाजासमोरील विविध समस्या आणि शासनाकडे प्रलंबित असलेल्या मागण्यांवर यावेळी आंदोलकांनी आवाज उचलला. यावेळी नंदुरबार जिल्ह्याचे खासदार माननीय श्री गोवाल पाडवी, श्री दिलीप नाईक, श्री दिलीप आरजू गावित, श्री RC Gavit तसेच गुजरातहून श्री हरीश गामित आणि श्री दीपक गामित उपस्थित होते. या धरणे आंदोलनात जयंतीलाल गावित, राजूभाई गावित, दसू गावित, दावीत गावित, श्री चेमा गावित, लाजरस पाडवी, ठाकूर मावची यांच्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक धर्मगुरू उपस्थित होते. या आंदोलनादरम्यान ख्रिस्ती समाजातील ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी समाजाला संयम बाळगण्याचे आवाहन केले. आमदार पडळकर आणि इतर धार्मिक संघटनांच्या ख्रिस्ती विरोधी वक्तव्यावर तसेच महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेब यांच्या निवेदनावर सध्या सोशल आणि प्रिंट मीडियावर कोणतीही टीका टिप्पणी न करण्याचे आवाहन करण्यात आले. मुंबईतील धरणे आंदोलन यशस्वी झाल्यानंतर ख्रिस्ती विरोधी घटनांवर सदनशीर आणि न्यायिक मार्गाने कसा मुकाबला करायचा याबाबत निर्णय घेतला जाईल, असे स्पष्ट करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील अनधिकृत चर्च पाळण्याबाबत महसूल मंत्र्यांनी निवेदन दिले असले तरी कोणत्याही धार्मिक स्थळावर कारवाई करताना माननीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या कायदेशीर पद्धतीचा अवलंब करणे बंधनकारक असल्याचे नमूद करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील ख्रिस्ती समाज संकटांना तोंड देण्यास समर्थ असून त्यांची भिस्त प्रभू येशू ख्रिस्तावर असल्याचे त्यांनी सांगितले. आंदोलकांनी शांततेच्या मार्गाने आपला निषेध नोंदवला. सकल ख्रिस्ती समाज महाराष्ट्र राज्याच्या प्रतिनिधींनी यावेळी शासनाने आपल्या मागण्या गांभीर्याने घ्याव्यात आणि त्यावर तातडीने कार्यवाही करावी अशी मागणी केली. अन्यथा भविष्यात याहून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.